नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वेळ अमावस्या. वेळ अमावस्येच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दोन सर्वात मोठे निर्णय. चला पाहूया पहिली अपडेट. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ॲग्रीस्टॅक शेतकरी संच शेतकऱ्यांसाठी एक हक्काची ओळख होणार आहे. ॲग्रीस्टॅक नोंदणी अभियानात सहभागी व्हा, आपल्या हक्काची ओळख मिळवा. अधिक माहितीसाठी गावचे तलाठी अथवा कृषी सहाय्यक यांना संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेलं आहे. शेतकरी माहिती संच ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी माहिती संच हा महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. याचा फायदा विविध शासकीय योजनांचा लाभ योग्य शेतकऱ्यांना वाटप करण्याकरता शक्य होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ॲग्रीस्टॅक या अधिकृत साईटवरती जाऊन तुम्ही ॲग्रीस्टॅक ओळखपत्र फार्मर ID बनवू शकता. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत 3.46 लाख कोटी रुपयाची आर्थिक मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना शेतीचा खर्च भागवण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी मदत करणे हा आहे. ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते, जेणेकरून ते कृषी क्षेत्रात अधिक उत्पादक आणि स्वावलंबी होऊ शकतील. आता PM किसान योजनेचा शेतकऱ्यांना 18वा हप्ता मिळालेला आहे. शेतकरी आता 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. तर शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात PM किसान योजनेचा 19वा हप्ता मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.